हे बघा,
पाहिलात ना की एकदम भारी क्रंची आवाज आला. तर तुम्ही इथे आपल्या पॉकेट्स पाहू शकता, इतके मस्तपैकी कुरकुरीत तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे एवढे सारे पॉकेट्स आपण एक कप मटकेपासून तयार केलेले आहेत. तसंही बाहेरचे सर्व स्ट्रीट फूड वगैरे आता बंद आहेत आणि घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण नाश्ता कसा तयार करू शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. सोबतच या पॉकेटची वरची पारी आहे ना ती आम्ही कुरकुरीत कशी केली या संबंधित देखील सर्व टिप्स आम्ही या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. रेसिपी एकदम साधी सोपी आहे आणि घरगुती आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
Matkiche Pocket.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
मी इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कढीपत्त्याची पानं सुद्धा मी चिरून घेतलेले आहेत, आमचूर पावडर, कसुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर, बडीशेप मी कुटून घेतलेली आहे, हिंग, आलं लसूण ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे मटकी घेतलेली आहे मोड आलेली, 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, मैदा, जिरं, राई, तेल, हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर, काली मिरी पूड, ओवा आणि हे चवीनुसार मीठ.
तुम्हाला सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
सर्वात पहिल्यांदा आपण पारीसाठी पीठ मळून घेऊया. ते या परातीमध्ये आपण मैदा घालूया, त्यानंतर थोडीशी काली मिरीची पूड घालूया, ओवा ना थोडासा हातावर क्रश करून घेऊया, म्हणजे त्याने काय होईल, स्वाद चांगला येईल. त्यानंतर थोडंसं मीठ घालूया आणि त्यानंतर आपण यामध्ये तेल घालूया. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ही पारी मी थोडीशी कुरकुरीत करणार आहे. तुम्हाला जर खुसखुशीत करायची असेल तर तुम्ही तुपाचा वापर सुद्धा करू शकता. आणि हे तेल आहे ना ते मी कच्चंच घेतलेलं आहे, तापून वगैरे नाही घेतलेलं. कच्चं तेल घातल्याने काय होईल, पारी आहे ना ती एकदम कुरकुरीत होईल.
क्या बात आहे
हे सर्व ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक तेल घालायचा सुद्धा अंदाज आहे. तर कसं या पिठाचे आहे ना ते आपल्याला एक हातामध्ये मूठ तयार करून घ्यायचे आहे. तर ही बघा आपली मूठ बरोबर आहे, म्हणजे तेलाचं प्रमाण ना बरोबर आहे. आणि समजा आपली मूठ सुटली किंवा तयार नसेल होत तर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं तेल घालावं लागेल.
मित्रांनो, या ज्या काही बारीक सारीक टिप्स आहेत ना या नक्की फॉलो करा, कारण का ह्याच इम्पॉर्टंट टिप्स आहेत या आजच्या रेसिपीच्या.
आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये ना थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आपण चपातीला कसं मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे.
हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि एवढं घट्ट झालं पाहिजे पीठ. आता हे पीठ आपल्याला अर्धा तास मुरवत ठेवायचं आहे आणि तोपर्यंत आपल्याला भाजीची तयारी करून घ्यायची आहे. तर हे बघा, मी फोडणीसाठी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि गॅस पेटूया. गॅस आपल्याला ना मध्यम ठेवायचा आहे. तेल तापल्याच्या नंतर यामध्ये आपण राई घालूया, जिरं, त्यानंतर कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा. आता हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हा कांदा आहे ना तो पूर्णपणे आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. हा बघा, तुम्ही पाहू शकता आपला पूर्णपणे कांदा मऊ झालेला आहे. तर आता यामध्ये आपण बाकीचे मसाले आहेत ते घालूया. आलं लसूण ठेचलेलं, बडीशेप, हिंग, कसुरी मेथी, आमचूर पावडर, धणा पावडर, लाल मिरची पावडर, हळद आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे सर्व आहे ना थोडंसं परतून घ्यायचं आपल्याला आणि परतून झाल्याच्या नंतर यामध्ये मटके आहे ना ती घालूया आणि बटाटे आहेत ना ते असे आपण कुस्करून घेऊया. आणि मटके आहे ना ते आपल्याला पूर्णपणे शिजून नाही घ्यायचे आहे, थोडीशी कच्ची ठेवायची आहे, म्हणजे खायला सुद्धा छान लागेल.
क्या बात है, जबरदस्त.
परतून घेऊया. चला, आता ही भाजी आहे ना ती एकजीव झालेली आहे. तर आता आपण काय करूया, याच्यामध्ये मीठ घालूया चवीनुसार. त्यानंतर ही उरलेली कोथिंबीर पुन्हा आपण चांगलं एकजीव करून घेऊया. आणि एकजीव झाल्याच्या नंतर आपण काय करूया, गॅस आपला बारीक करून घेऊया आणि 1 मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. चला आता आपण झाकण खोलूया. चला आता पुन्हा एकदा आपण एकजीव करून घेऊया. ही बघा भाजी आहे ना ती आपली तयार झालेली आहे. आता काय करूया, गॅस बंद करून घेऊया आणि या भाजीला पूर्णपणे आपण थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण पारीचं पीठ आहे ते लाटून घेऊया. तर मी इथे किचनच्या लादीवरच लाटणार आहे. तर किचनची लादी आहे ना ती मी स्वच्छ करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पोलीपाटावर सुद्धा लाटू शकता. त्या अगोदर आपण थोडंसं मळून घेऊया.
तर चला आता आपण पारी लाटायला सुरुवात करूया. पारी लाटताना ना थोडीशी अशी लांब झाली पाहिजे. ही बघा लाटून झालेली आहे आणि एवढी अशी पातळ लाटून घ्यायची. आता ना आपण याच्या पट्ट्या तयार करून घेऊया. तर इथे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे, तुम्ही सुरीचा देखील वापर करू शकता. पहिल्यांदा असं साईडने काढूया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी इथे मैद्याचं साठं तयार करून घेतलेलं आहे आणि यामध्ये ना फक्त पाणी आणि मैदाच घेतलेला आहे, दुसरं काही नाही घातलेलं. आता हे साठं आहे ना ते बरोबर पारीच्या मधोमध लावायचं आहे.
म्हणजे हे एक प्रकारचं ग्लू सारखं काम करेल ना?
हो, हे बघा असं लावून घ्यायचं. आता या पारीवरती आपल्याला दुसरी पारी ठेवायची आहे. ही बघा अशी ठेवायची आहे. आता त्यानंतर आपल्याला ही भाजी आहे ना ती मधोमध ठेवायची आहे. ही बघा भाजी अशी मधोमध ठेवायची. त्यानंतर काय करायचं आहे, ही बाजू आहे ना ती यावरती अशी ठेवायची आणि त्यावरती हे साठं लावायचं. आता काय करायचं, ही दुसरी बाजू आहे ना ती सुद्धा अशी दुमडून घ्यायची, यावरती पुन्हा याच्यावरती साठं लावायचं. आता ही बाजू आहे ना ती या बाजूने अशी करायची. आता यावरती साठं लावायचं. आता ही बाजू आहे ना ती यावरती ठेवायची. तर ही बघा या बाजूची बाजू आहे ना ती थोडीशी आपल्याला चिटकवायची आहे आणि हे कोपरे आहेत ना ते सुद्धा बंद करून घ्यायचे. हा बघा पहिला पॉकेट आपला तयार झालेला आहे. आता आपण बाकीचे सुद्धा असेच तयार करून घेऊया. आणि हे असे पॉकेट तयार झाल्याच्या नंतर यांना आपण तळून घेऊया. तर मी इथे कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे आणि आपल्याला तळताना ना गॅस मध्यम ठेवायचा आहे. चला आता आपण एक एक करून हे पॉकेट आहे ते तेलामध्ये सोडूया.
हो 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 हो, जबरदस्त.
साधारण अर्धा मिनिट झाला ना का याची दुसरी बाजूसुद्धा आपण पलटून घेऊया. आणि हे पॉकेट आहे ना ते आपल्याला सोनेरी रंगावरच साधारण तळून घ्यायचं आहे आणि जास्त करपून पण नाही द्यायचं. चला आता हे झालेले आहे, आपण यांना काढून घेऊया.
हे बघा, आपले Matkiche Pocket तयार झालेले आहेत. थांबा, मी तुम्हाला दाखवते किती कुरकुरीत झाले ते. हे बघा, आणि आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता.
तुम्ही पाहू शकता कसले एकदम करारे झालेले आहेत. लॉकडाऊनमध्ये असा कोणी चमचमीत नाश्ता दिला ना तर सोने पे सुहागा. पण मित्रांनो कोण आहे तर द्यायला येणार नाही, आपलं आपल्यालाच करावं लागणार आहे. तुम्ही सुद्धा पटकन तयारी लागायचं आहे आणि ही रेसिपी ट्राय करून पाहायची आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. चला अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.